इराण, इराक, इस्रायल किंवा युक्रेनसारख्या देशात जेव्हा युद्ध सुरू होतं तेव्हा एक टाईपचा सायरन वाजवला जातो, ज्यामुळे सगळे लोक पटापट जाऊन सेफ जागेवर लपतात. आणि आता आपल्याकडेही हा सायरन वाजणार आहे. हो, पण घाबरण्याची गरज नाही, ही फक्त Mock Drill असणार आहे. आता ही Mock Drill म्हणजे काय, ती कशी आणि का करतात ते सांगते. Mock Drill म्हणजे एक प्रकारची रंगीत तालीम. म्हणजे भूकंप, आग, स्फोट, युद्ध, नैसर्गिक आपत्ती, दहशतवादी परिस्थिती असेल तर तिचा सामना करण्यासाठी देशातल्या नागरिकांनी सतर्क राहावं या हेतूने लोकांना एक प्रकारचं देण्यात येणारं ट्रेनिंग. युद्धजन्य परिस्थितीमुळे शत्रू देशांच्या विमानांनी अटॅक केल्यावर काय करावं, काय करू नये, इमर्जन्सीमध्ये लोकांनी आपली काळजी घेऊन बाकी लोकांना मदत कशी करावी याचं ट्रेनिंग मॉकड्रिलमध्ये करण्यात येतं. या मॉकड्रिलमध्ये अलर्ट सायरन, क्रॅश, ब्लॅकआउट असे वेगळे ट्रेनिंग दिले जातात. ज्या देशामध्ये युद्धाची शक्यता असते तिथे लोकांना सूचना देण्यासाठी अलर्ट सायरन वाजवले जातात. हा सायरन वाजला की सगळ्यांनी लगेच एका सेफ जागेवर जायचं असतं. आपल्याकडे त्याचीच Mock Drill केली जाणार आहे. दुसरा प्रकार आहे ब्लॅकआउटचा, म्हणजे अंधाराचा. ब्लॅकआउटचा सिग्नल आल्यानंतर म्हणजे सायरन वाजेल तेव्हा सगळीकडचे लाईट्स बंद होतात आणि त्यामुळे शत्रूला त्यांचं टार्गेट शोधायला अडचणी येतात. याशिवाय अग्निशमनची Mock Drill, भूकंपासाठीची Mock Drill, मेडिकल इमर्जन्सीची ॲक्टिव्ह शूटर Mock Drill म्हणजे या संकटाचा सामना करायचा आहे त्याची Mock Drill केली जाते. काश्मीरच्या पहलगाममध्ये काही दिवसांपूर्वी दहशतवादी हल्ला करण्यात आला होता. पाकिस्तानने केलेल्या या हल्ल्यानंतर आता भारताने हे महत्त्वाचं पाऊल उचललंय. केंद्रीय गृह मंत्रालयाने अनेक राज्यात 7 मेच्या दिवशी सिव्हिल डिफेन्स ड्रिल करण्याच्या ऑर्डर्स दिल्या. अशा टाईपचा शेवटचा Mock Drill भारत आणि पाकिस्तान युद्धादरम्यान 1971 मध्ये घेण्यात आला होता. त्यानंतर इतक्या दिवसांनी पहिल्यांदा आता पहलगाम घटनेमुळे हा Mock Drill घेण्यात येणार आहे. त्यामुळे केंद्र सरकार काही महत्त्वाचा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे का, अशी चर्चा रंगू लागली. या मॉकड्रिलबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे, कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा.